हॅलो नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. तर आज ना इथं गौराईसाठी हे शेवचे लाडू बनवलेले आहेत. आता बाप्पांचं आगमन झालेलं आहेच, तर आता गौराईसुद्धा येतात, तर त्यांच्यासाठी हा फराळ. तर अगदी सोपे करायला झटपट होणारे हे शेवचे लाडू, बुंदीच्या लाडूपेक्षा सोपे राहतात हे लाडू, पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही आणि बिघडायचं सुद्धा टेन्शन नसतं जर ह्या पद्धतीनं केलं तर. तर चला मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना मी एक पात, आता कोणत्याही एका भांड्यानं मोजून हे पीठ घ्यायचं. तर हे डाळीचं पीठ आहे, जे चणा डाळ असते ती. एक पातेलं एवढं पीठ घेतलेलं आहे मी. आणि पीठ आपल्याला चाळून जरी ठेवलं असलं ना तरी ही डाळ आपण चक्कीवरून दळून आणलेली डाळ असते ना ती आहे. विकतचं पीठ शक्यतो नाही घ्यायचं. घरी आता हे आमची घरचीच डाळ होती, त्याचं हे पीठ आहे, त्यामुळे थोडंसं पांढरं दिसतं. यामध्ये नंतर मी हळद टाकते. पण तुमची विकतची जरी डाळ असली तर ते तुम्ही स्वतः दळा. विकतच्या पिठाचं एवढं ते लाडू होत नाहीत व्यवस्थित, त्यामध्ये अजून इतर पीठ मिक्स राहतात. तर हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे एक पातेलं. आता कोणत्याही एका भांड्याने हे मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला साखर घालायला बरं पडतं. तर एक पातेलं एवढं पीठ आहे. तर नंतर पाक करताना आपल्याला अर्ध पातेलं किंवा थोडीशी जास्त साखर घेतली तरी पुरेशी होते. तर आता थोडीशी हळद मी यामध्ये टाकलेलं आहे. पीठ कसे घरची डाळ असेल तर जास्त पिवळं दिसत नाही, त्यामुळं टाकलेले आहे. तुम्हाला हवी असेल तर टाका, नाही टाकली तरी चालते. तर दुसरं कलर वापरण्यापेक्षा थोडीशी हळद टाकलेली बरी. आणि हाताने व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण शेव पाडतोय शेवग्यातून, त्यामुळे जास्त पातळ करायचं नाही. आता bundi असेल तर जास्त पातळ होतं, शेवला असं थोडंसं असंच ठेवायचं. ह्या साय बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आहे बघा, जास्त पातळ पण नाही किंवा जास्त घट्ट पण नाही, शेवग्यातनं व्यवस्थित येईल. जास्त पातळ केलं तर मग ते व्यवस्थित येत नाहीत, गाठी वगैरे अशा पडतात मग एकदम. त्यामुळं असंच पीठ ठेवायचं. तेलसुद्धा कमी ज्या लागतं, मग तेलाचं प्रमाणसुद्धा तुम्हाला कमी हवं असेल तर अशा पद्धतीनं पीठ थोडंसं घट्ट ठेवलं तरी चालतं. फक्त शेवग्यातून आपल्याला जास्त पण दाबायची गरज लागू नये, थोडंसं दाबलं तरी ते यावं मग. तर इथं आता तेल गरम करण्यासाठी ठेवून दिले, तोपर्यंत पीठ एक 5-10 मिनटं तरी मळल्यावर रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे तोपर्यंत भिजतं. आता जी चकली असते ना, थोडीशी चकली, आता ह्या शेवग्यात तरी 2 चकले येतात, तर त्यातली जी मोठी चकली असते ना ती घेतली. जास्त बारीक चकलीची पण शेव करायची नाही, त्याचे लाडू तसे चवीला राहत नाहीत, कडक होतात जरा. त्यामुळं थोडीशी जाड चकली असते ना मोठ्या ह्याची होलाची, ती घ्यायची. आणि तेल गरम होत आलेलं आहे, तर चमचा घ्यायचा असा, म्हणजे हात भरत नाहीत, पीठ भरायला बरं पडतं. आणि शेवगा भरून यामध्ये आधी थोडंसं टाकून बघायचं, तेल चांगलं कडकडीत झाल्यानंतर टाकायचं, म्हणजे काय होतं की शेव आपली आहे ते तेलकट जास्त होत नाही. तेल गॅस कमी असेल तरी पण तेल पिते, त्यामुळं शक्यतो तेल चांगलं कडकडीत गरम केल्यानंतरच त्यामध्ये ही शेव टाकायची.
आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची आणि व्यवस्थित भाजली जाते शेव. ह्यामध्ये शेव कच्ची राहणं वगैरे होत नाही आणि कच्ची जास्त ठेवायची पण नाही आपल्याला. एकदम कडक पण करायची नाही, अशी कडक होईल अशी, जसे की आपण दुसऱ्या चिरमुऱ्यात वगैरे टाकायला बनवतो इतकी पण कडक नाही बनवायची, पण व्यवस्थित भाजली जाईल अशी भाजून घ्यायची, तळून घ्यायची. आणि तुम्ही कच्ची काढायला गेला तर मग त्यामध्ये तेल राहतच राहतं, पण लाडूसुद्धा मग जास्त दिवस टिकत नाहीत ते आणि चवीलासुद्धा ते वेगळे लागतात. त्यामुळे शेव व्यवस्थित भाजायची, तळायची. ते टाकल्या टाकल्या बुडबुड येतात आणि जसं तेल शेव आपली तळल ना तसं मग हे बुडबुडं कमी होतात आणि मग हे काढून घ्यायचे. असं ह्याच्यात ठेवलं की मग तोपर्यंत तेल पण नितळतं आणि पहिलं शेव तळून होते तोपर्यंत शेवगा भरून तयार करून ठेवायचा. आणि सुरुवातीचा मोठाच गॅस ठेवायचा आणि ही शेव पूर्ण मोठ्या गॅसवरतीच तळायची. आपल्याला गॅस कुठंच बारीक करायची गरज नाही. बारीक करायला गेला तर मग तेल पिते ती जास्त. तर तुम्हाला जवळनं दाखवते बघा, ही अशा पद्धतीने भाजून घ्यायची, शेव तळून घ्यायची. कडक पण नाही आणि कच्ची पण नाही, ह्या दोन्हीच्या मधले असे. आणि आता मग हे तळत तळतच आपण ते तळून होते तोपर्यंत थंड झाले का अशी हाताने शेव तुम्ही चुरून घेऊ शकता, किंवा तुम्हाला हाताने चुरायचं नसेल तर हे मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करता येतं. किंवा सगळ्या एकदम शेव सगळी पाडून घ्यायची. मी अर्धी हाताने चुरली, अर्धी मिक्सरमध्ये परत बारीक केली. आणि चुरायचं म्हटलं तरी ना व्यवस्थित चुरून होते. चुरायचं झालं तर मग थोडीशी कोमट आहे तोपर्यंत चुरावे लागते, जास्त थंड झाले होत नाही. आणि अशा पद्धतीने हे चुरून घेतलं आहे. आता तुम्हाला कमी जास्त बारीक मोठं कसं ठेवायचं आहे तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सगळी शेव मी तळून घेतलेले. तर अजून एवढं तेल शिल्लक आहे, केवढं टाकलं होतं ते अगोदर त्यातलं तेवढं तेल शिल्लक राहिलेलं होतं. त्यामुळं shevche laddu कमी तेलात होतात, बुंदीचे लाडू करायचे झालं तर ते जास्त तेल पितात. तर ही शेव आता राहिलेली मी अर्धी हाताने बारीक केली ती, पण नंतर अर्धी राहिली होती ती सगळी. एखादं जास्त कडक झालं असेल तर मग ते मिक्सरमध्येच घालावं लागतं, म्हणून मी राहिलेली सगळी एक घाणा थोडासा कडक झालता तर सगळीच मिक्सरमध्ये पण आपण हाताने चुरतो त्याच ह्याची बारीक करता येते. तर आता पाक करण्यासाठी त्याच पातेल्यानं बघा एवढी साखर मी घेतलेली, पातेलं गच भरून पीठ होतं, तर अर्ध पातेल्याला थोडीशी वर आहे, अगदी किंचितशी, जास्त नाही. त्यातले पण नंतर थोडी मी ठेवली. तुम्ही ना एक पातेलं पीठ घेतलं तर अर्धी पातेलं जर कमी गोड खात असाल तर तेवढीसुद्धा साखर घालू शकता. ह्यातली पण मी म्हणजे एवढी एक 2-3 चमचे ठेवली साईडला, म्हणजे शेवच्या जेवढं पीठ होतं त्याच्या निम्मी साखर किंवा थोडीशी एक मूठभर जास्त टाकली तर बास होते.
आणि जास्तच गोड हवा असेल तर मग तुम्ही एक वाटी पीठ असेल तर पाऊण वाटी साखर असं पण प्रमाण ठेवू शकता. आणि साखर बुडल, व्यवस्थित बुडल इथपर्यंतच पाणी टाकायचं आहे, कमी पण टाकायचं नाही आणि जास्त पण टाकायचं नाही. साखर बुडून थोडंसं वर येतं आहे बघा तसं. तर वेलची पण आता पाव वेलची पावडर करून ठेवायची होती. आता सगळाच फराळ बनवायचा आहे म्हटल्यानंतर रोजच लागणार आहे. तर वेलची गरम केल्यावर ना पटकन बारीक होते. थोडंसं जायफळ पण मी यातच टाकले, थोडंसं टाकले. म्हणजे कुणाला जायफळचा फ्लेवर जास्त आवडतो, कुणाला आवडत नाही त्यानुसार. आणि आता ह्याचा पाक बनवणं मेन काम राहतं. आता उकळी आल्यानंतर ना एक 5 मिनटं शिजू द्यायचं मोठ्या गॅसवर आणि परत आपल्याला चेक करून बघायचं आहे. तर ह्याचा एकदम गोळीबंद असा पण पाक नाही करायचा. थोडासा आता प्लेटमध्ये टाकून बघायचं, हे पटकन खाली जातं आहे, त्यामुळे अजून एक 5 मिनटं शिजवून घेतलं आणि नंतर थोडंसं चेक करून बघायचं. आता हे ह्यात टाकायचं आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याशिवाय पाकाचा अंदाज येत नाही. आता लगेचच खाली नाही गेलं बघा, ते थंड होऊ द्यायचं आणि एक मिनिटभर थंड झाल्यानंतर आपल्याला परत चेक करून बघायचं. तर आता गॅस तोपर्यंत मग बारीक करायचा, नाहीतर पाक पुढं जाऊ शकतो. तर आता थंड झाल्यानंतर ना असा त्या हाताने त्याचा असा आपण टिपका टाकून बघायचा, असा ड्रॉप, तर तो खाली येत नाही बघा लवकर, तिथंच थांबतोय थंड झाल्यानंतरचं. आणि व्यवस्थित हाताने आपण असं हे टाकू शकतो. तर असा चिकट पाक झालेला आहे आणि तार पण ह्याची व्यवस्थित एक 2 तारी पाक म्हणू शकता असा पाक करायचा आहे. आणि अजून एक पद्धत ही पाण्यात टाकून बघायचा पाक. पाण्यात टाकल्यावर ना लगेचच विरघळत नाही हा पाक, एक थोडा वेळ तरी राहतोय, म्हणजे तो इकडे तिकडे आपण त्याला हलवू शकतो असा झालेला आहे. पण ह्याची कडक गोळी नाही बनलेली, अशा स्टेजचा पाक पाहिजे आपल्याला. गॅस बंद करायचा आता. आणि आता हे मी पाटीत काढून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हलवता येतं. आणि हे थोडंसं पाक मुरण्यासाठी ठेवलं ना, शेवमध्ये पाक छान मुरतो आणि मग लाडू पण चवीला चांगले लागतात. आता एवढा सगळा पाक यामध्ये टाकलेलाच आहे मी, पण थोडा थोडा करून टाका म्हणजे आयडिया येते. पाक आपला जास्त झाला तर लाडू बिघडू नयेत, पण एवढं प्रमाण घेतल्यावर जास्त होत नाही. तरी पण शेव तुम्ही जास्तच बारीक केली तर मग पाक तुम्हाला कमी लागतो आणि शेव थोडीशी जाडसर ठेवली तर पाक थोडासा जास्त लागतो. आता शेव तुम्ही कशी बारीक करताय ना ह्यावरती थोडं कमी जास्त लागू शकतं. आता मी शेव सगळी पण जास्त पण बारीक नाही आणि जास्त पण मोठी नाही अशीच ठेवलेली. तर थोडं थोडं करून हा सगळा पाक यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि नंतर मी एक 20-25 मिनटं झाकून ह्याला ना मुरण्यासाठी तसंच ठेवून दिलं होतं. आणि नंतर एक 25 मिनटानंतर हे लाडू बांधलेले होते. अगदी छान असे लाडू मग तयार झाले. अगदी शेवटच्या लाडूपर्यंत व्यवस्थित लाडू बांधता येतात. राहिलेला आता सगळा पाक मी आता पाक साखर थोडीशी मला कचरा वाटत होता पण म्हणून मी हे गाळून टाकलं यात.
तर हा पाक व्यवस्थित आता झालेला आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. आता एकसारखा सगळीकडं मिक्स झालेला आहे आणि जास्त कोरडं मिश्रण नाही आहे त्यामुळं, आणि जास्त कोरडं झालं तर मग लगेचच लाडू बांधावे लागतात, ते ठेवून येत नाही. तर यामध्ये एक 3-4 चमचे तूप तुम्ही टाकू शकता किंवा पाकात तूप टाकलं तरी चालू शकतं. नंतर वेलची पूड बारीक केली, वेलची जायफळ, आणि ती पण नंतर टाकायची. सुरुवातीलाच पाकाबरोबर टाकलं ना पाक गरम असतो त्यामुळे त्याचा वास तेवढा राहत नाही, त्यामुळं हे मिक्स करून झाल्यानंतर मग लाडू बांधायच्या वेळी टाकली तरी चालू शकतं. आता यामध्ये तुम्हाला काय ड्रायफ्रूट टाकायचे असतील तुपामध्ये तळून टाकू शकता. मनुके आता माझ्याकडं काजू बदाम होते, मनुकं काळं होतं, पिवळं नव्हतं म्हणून मी टाकलेलंच नाही. आणि असं पण पोरांना काजू बदाम यातलं आवडत नाही, त्यामुळं तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा मगज बी छान वाटतात ह्यामध्ये असतील तर टाका. आता माझ्याकडे ते नव्हते, मी मगज बीज टाकते. तर एक 25 मिनिटांनंतर बघा हे छान असं मिश्रण झालेलं आहे आपलं लाडू बांधण्यासारखं. थोडं बांधून बघायचा एक लाडू कसा येतोय, तो आपल्या हाताला चिटकत नाही. आता बघा हाताला कुठं तेल लागत नाही किंवा पाक लागत नाही, ओलसर नाही, व्यवस्थित असं मिश्रण झालंय जसं आपल्याला लाडूसाठी पाहिजे तसं. आणि ह्याचे मग छान असे आता तुम्हाला केवढी साईज ठेवायची, आता मी जास्त लहान पण नाहीत केले आणि जास्त मोठे पण नाही, मीडियम साईजचे केलेले आहेत. तर एवढ्या पिठात ना म्हणजे बरोबर 40 लाडू झालते ह्या साईजचे. आणि शेवटच्या लाडूपर्यंत, पहिला लाडू बांधताना जसं होतं ना हे मिश्रण आपलं लाडूचं शेवचं, तर शेवटच्या लाडूपर्यंत ते तसंच होतं. आणि तुम्ही एकटीनं म्हटलं तरी किती 40 असू द्यात किंवा जास्तीच लाडूसुद्धा बांधू शकता. अशा पद्धतीचं लाडूचं मिश्रण असेल तर पाक जास्त घट्ट नसतो आणि व्यवस्थित बांधता येतं. आणि हे लाडू सगळे माझे आता खाली बसून मी बांधून घेतलं, तर मस्त असे लाडू तयार झालते. हे वरती ठेवलं तरी ना, आता लाडू काय फ्रीजमध्ये ठेवत नाही आपण, पण आता पावसाचं वातावरण आहे तरीसुद्धा एक 10 ते 15 दिवस व्यवस्थित राहतात, 15 दिवस तरी टिकतात. आणि तुम्ही पाक म्हणचाल तर बघा हे असं झालेलं आहे. साखर शेवटी थोडीशी राहते पाटीला, म्हणजे असं दिसतंय. एकदम जर पाक पातळ झाला तर मग पाटी आपली ओलसर दिसली असती, तर तसं नाही, पाक असा पूर्ण व्हाईट व्हाईट दिसतंय पाटीला, म्हणजेच पाक व्यवस्थित होता, कच्चा पण नव्हता आणि पूर्ण गोळीबंदचा म्हणजे हे पण नव्हता, पुढं गेलेला पण नव्हता. तर व्यवस्थित असा पाक असेल तर लाडू व्यवस्थित येतात. ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, थोडंसं छोट्या वाटीचं प्रमाण घेऊन सुरुवातीला ट्राय करा. आणि बिघडलं तर ना, जर तुम्हाला वाटलं हे मिश्रण आपलं पाक कमी पडलं आहे तर काय करायचं ना, हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि परत ते सॉफ्ट होतं, मग त्याचे लाडू बांधू शकता. बेसन पिठाच्या लाडूसारखे ते लाडू दिसतात. असं बिघडलं तरी पण ना काही ट्रिक वापरल्या पाहिजेत, त्या करून पण तुम्ही लाडू नीट करू शकता. तर अशा पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. गणपती बाप्पा मोरया.